हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतात. आज आपण बनवणार आहोत मस्त छान अशी बटाट्याची भाजी. नमस्कार सर्वांना युट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनल मध्ये. तुम्ही सगळे कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत आहेत. तर आपले भरपूर दिवस झाले व्हिडिओ येत नाहीत, कारण तब्येत खराब असल्यामुळे आपले व्हिडिओ येत नाही. तर मी आज बनवणार आहे मस्त छान अशी आलूची भाजी. तर बघू शकता इथं आपण आलू घेतलेले आहे. अशी भाजी मी कशी बनवणार आहे नक्कीच तुम्हाला मी दाखवणार आहे, तुम्ही बघायचे नक्कीच प्रयत्न करा. आता आपण ठेवू अगोदर आलू शिजवायला, शिजवून भाजी बनवणार आहे. तर आपण आलू शिजायला टाकले आहेत, त्यासाठी आपण आता बघा इथं मसाला पण घेतलेला आहे, लसूण, कोथिंबीर आणि हे खोबऱ्याचं किस आहे, खोबऱ्या किस आहे आणि इथे शेंगदाणे. तर घेऊ आपण पटकन मसाला भाजून. तर युट्यूब फॅमिली, आपला तेल छान असं गरम झालेलं आहे. घेऊ आपण अगोदर शेंगदाणे आणि खोबरं भाजू. सोप्या पद्धतीची छान अशी आलूची भाजी कशी बनवायची मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही सगळ्यांनी बघायचा प्रयत्न करा. बघा आपले शेंगदाणे टाकले भाजायसाठी, तेलामध्ये भाजून घ्यायचे शेंगदाणे, म्हणजे मसाला छान होतो. तर आपले शेंगदाणे छान असे फ्राय झालेले आहेत बघा तेलामध्ये. घेऊ आपण काढून. शेंगदाणे झाले की लगेच आपण खोबऱ्याचं किस भाजून घेऊया. तुम्हाला ही भाजी बनवायची असेल तर सोप्या पद्धतीची खूप छान भाजी होते. आणि इकडे बघा बटाटे पण शिजत आहेत. आता खोबरं किस टाकते मी. खोबरं किसला आपल्याला करपवायचं नाही जास्त. तुम्ही सगळेजण आपला व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करून सांगा नक्की. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ बघायचे नक्कीच प्रयत्न करा आपल्या चॅनलवर. तर आपण छानपैकी असा सगळा मसाला भाजून घेतलेला आहे. मसाला म्हणजे मी काय केलं याच्यामध्ये, फक्त कोथिंबीर घेतली, लसूण घेतलाय, शेंगदाणे आणि खोबरं किस. ह्याच्यामध्येच मी तुम्हाला आलूची भाजी छान आणि सोप्या पद्धतीची कशी बनवायची मी नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण घेऊ आता मिक्सर मधून मसाला ग्राइंड करून. तर आपले बटाटे छान असे शिजलेले आहेत, घेऊ आपण प्लेटीमध्ये काढून. सगळे शिजून घेतलेले आहेत. त्याच्यात साल्ट काढून मस्त छान भाजी करून घेऊया आपण. आणि मसाला पण काढलाय मिक्सर मधून. हे बघा इथं मसाला, हे आहे मसाला. घेऊ पटकन बटाट्याचे वरच्या साल्ट काढून. पुढे जात पाणी. तर घेते आता पटापट सालटे काढून, गरम गरम आहेत बटाटे आपले झाले बघा सोलून छानपैकी. हे आहेत बटाटे. कढई ठेवले आपण, तेल पण टाकलंय, टाकून घेऊ आपण आता लाल मसाला. तर बघा इथं गरम मसाला घेतलाय, लाल मसाला घेतलाय आणि कढीपत्ता. तर घेऊ आता पटकन आपण भाजी बनवून झटपट. टाकू आपण अगोदर कढीपत्ता. तेल छान असं गरम झालेलं आहे, आता आपण टाकू मसाला. हे लाल मसाला, मसाले पण टाकून झाले, आपण टाकू आता हा मसाला.
मिक्सर मधून काढलेला सगळा मसाला टाकला बघा मी. छान असं मिक्स करून घेऊ आपण आता. छानपैकी लाल आता होऊ देऊ आपण मसाला. चवीसाठी मीठ पण टाकायचं आहे, घेऊ मीठ टाकून. आता लाल होईपर्यंत आपण याच्यावर एक प्लेट झाकून ठेवूया. बघू शकता तुम्ही मसाला छान असा फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आलू. हे बघा आलू, आलू छान असे आपण सोलून घेतलेले आहेत आणि त्याचे मी दोन दोन तुकडे केलेत. तर घेऊ टाकून आता वापस मिक्स करूया छान असं, म्हणजे आलूला सगळा मसाला लागेल. आलू आपले छान मिक्स झाले की आपण घेऊ पाणी टाकून. तर चला बघू आपण, तर बघू आपण भाजी. तर बघू शकता तुम्ही आपली आलूची भाजी झालेली आहे. खूप छान आणि सोप्या पद्धतीची आलूची भाजी झालेली आहे. नक्कीच तुम्हाला कोणाला जर आलूची भाजी बनवायची असेल तर आपली रेसिपी बघा आणि नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा हे आहेत आलू.